म्हैसूर येथून निघालेली चामुंडेश्वरी ज्योत यात्रा तब्बल 700 किलोमीटरचा प्रदीर्घ प्रवास करत अखेर आज दर्गनहळ्ळी गावात दाखल झाली. या यात्रेला पंचक्रोशीतून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून गावोगाव स्वागताचा वर्षाव करण्यात आला. यात्रेच्या आगमनापूर्वी ही पवित्र ज्योत सोलापुरात दाखल झाली होती. त्यावेळी रूपाभवानी मंदिरात दर्शन घेऊन पूजा अर्चा झाल्यानंतर ती गावाकडे प्रस्थान झाली. या यात्रेमध्ये गावातील शेकडो युवकांनी सहभाग घेतला. पावसाचा मारा, वादळ वाऱ्याचा तडाखा सहन करत ही अखंड ज्योत गावात पोहोचल्यामुळं दर्गनहळ्ळीसह पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. श्रद्धाळू भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली असून ज्योत यात्रेचं सर्वत्र कौतुक.
नमस्कार. 1968पासून दर्गनहळ्ळी नवरात्र महोत्सवाची स्थापना झाली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही म्हैसूरपासून ज्योत आणण्यात आली. <clears throat> आता 24 वर्ष तुळजापूरहून ज्योत आणत होती आणि नंतर एकदा कोल्हापूर, माहूरगड आणि वणीची सप्तशृंगी माता इथून आणण्यात आली. यावर्षी म्हैसूर येथून आणण्यात आली. 8 दिवसापासून हे चालत येत आहे. 700 किलोमीटर अंतरापासून हे आणत आहे आणि <clears throat> पाऊस, ऊन, वारा सहन करत आमचे मंडळाचे कार्यकर्ते सगळेजण एवढं त्रास सहन करून आता गावात येत आहेत.
किती वर्षांपासून म्हणलं ते?
हे 26 वर्षापासून.
किती युवक याच्यामध्ये सहभागी झाले?
आता एक 70 युवक आहेत.
त्यांची सोय काय काय करण्यात आली होती?
नाही, दोन सकाळी चहा, पाणी, नाश्ता आणि दोन वेळी जेवण आणि असं मंडळाचे कार्यकर्ते आणि गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेत.
नमस्कार, मी विलास माळी सर, राहणार दर्गनहळ्ळी. शिवशक्ती नवरात्र महोत्सव मंडळ दर्गनहळ्ळीच्या वतीनं 1968 सालापासून अखंड भजनाचं काम या ठिकाणी सुरू होतं. 2003 साली प्रथमतः तुळजापूर येथून पायी ज्योत चालत आणण्याचं नियोजन झालं. 2003 ते 2022पर्यंत तुळजापूर येथून ज्योत आणण्यात आली. 2023 साली 3.5 शक्तिपीठ असणारे सप्तशृंगी येथून, 2024ला माहूरगड येथून, 2025ला 51 शक्तिपीठापैकी असणारे म्हैसूरचं जे चामुंडेश्वरी देवी आहे या ठिकाणाहून एक ज्योत आणण्याचा संकल्प या गावातील लोकांनी केला. सर्वांनी चर्चा केली आणि हे अंतर खूप होतं. 700 किलोमीटरचं अंतर हे सहज सोपं नाही आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक अडचणींचा सामना करत, पाऊस असेल, ऊन असेल, थंडी असेल, परंतु एकी जर झाली तर ते कुठलीही गोष्ट कमी नाही.
यातूनच धनाळीच्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन कुठल्या प्रकारचं जात पात धर्म पक्ष बाजूला सारून एकत्रित येऊन ही ज्योत या ठिकाणी दोडी या ठिकाणी पोचलेली आहे. अवघ्या काही क्षणामध्ये गावामध्ये प्रवेश करेल आणि धनाळीचे लोक जे म्हणतात ते करून दाखवल्याशिवाय राहत नाही, याचं पुन्हा एकदा प्रचिती आज या ठिकाणी आम्हाला आलेले आहे. सर्वांनी या ठिकाणी तन मन धनाने सहकार्य करून ज्याला जी सेवा योग्य वाटते किंवा जेथे यथाशक्ती आहे, पैसे असतील, धनदान असेल, पळत असेल, तेल असेल, अशा सर्व गोष्टी त्यांनी एकत्र करून ही ज्योत या ठिकाणी सक्सेसफुल करून दाखवलेली आहे. पुढील वर्षी जर देवी भक्त असाच आम्हाला शक्ती दिली तर आणखीन पण वेगवेगळ्या ठिकाणी ते करण्याचा आमचा मानस आहे. ते सर्व निर्णय कोजागिरी पौर्णिमेला ठरत असतं. या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांच्या मंडळाचा आभार मानतो आणि देवी त्यांना असंच शक्ती देऊ, वेगवेगळ्या ठिकाणी ज्योत दरगणेच्या चरणी या ठिकाणी येऊ देत, लक्कमदेवीच्या चरणी ते विलीन होऊ देत, अशी मी प्रार्थना करतो. आणि Maazha Solapur चॅनलचे जे सुमित गाडेकर सर आहेत यांच्या प्रयत्नामुळे ही बातमी या ठिकाणी जिल्ह्याभर पसरू दे, आमच्या गावचा आदर्श बाकीच्यांनी सुद्धा घेऊ दे आणि बाकी ज्योत बाकी गावाला जाऊ दे, अशी मी या ठिकाणी सदिच्छा देतो आणि थांबतो. ऐ राजा.
अपडेट्ससाठी Maazha Solapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.